तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का चहा पाणी संध्याकाळचा? माझा पण झाला आणि कामावरून आज लवकर घरी आले होते. तर लोकांना बाहेर जायचं होतं, तर मला लवकर सुट्टी मिळाली, मग घरी आले आणि घरातलं काम वगैरे सगळं आव आवरलं आणि झोप घेतली आज मस्तपैकी, आराम केला, तर जरा बरं वाटतंय. आणि रोज खूप लवकर उठावं लागतंय, कामाला जावं लागतंय, त्याच्यामुळे मग काय आज व्हिडिओ काढायला जमलं नाही. येऊन थोडा आराम केला आणि चहा वगैरे करून पिले आणि स्वयंपाक केला. तर वांग्याचं कालवण केलं आहे मस्तपैकी काळ्या मसाल्यात, बाजरीच्या भाकरी बनवल्यात, भात बनवला, इकडं दूध गरम केलं आहे आणि म्हटलं चलावं एक व्हिडिओ काढावा. तर आज काही एक एक पण व्हिडिओ टाकला नाही, त्याच्यामुळं म्हटलं चला आता काढा एक व्हिडिओ. तर वांग्याचं कालवण तयार होतं इथं. उठले उशिरा साडेसात वाजता, मग पटापट पटापट आवरून घेतलं जरा. आणि स्टँड आहे माझ्याकडे, पण स्टँड लावून काही मी काही स्वयंपाक म्हणजे केलं नाही, तर मग त्याच्यात लय वेळ होईल म्हटलं जाऊ द्या. तर स्वयंपाक करून घेतला आणि मग आता व्हिडिओ करते. तर चला दाखवते. मस्तपैकी काळ्या मसाल्यात कालवण केले. शिजतंय अजून, शिजायचं राहिलं आहे अजून. हे बघा थोडंसं इकडं बनवला थोडासा भात, इकडं बनवली बाजरीची भाकरी, दूध गरम केलं आहे, चहा करून पिले, भांडे वगैरे सगळे घासलं, क्लीन केलं आहे गॅस वगैरे सगळं. आणि ह्या साईडला इकडे खिडकी आहे आपली, पण इकडं अंधार आहे असा. आणि हे आपली कोरपड, ही कोरपड अशी एवढी झाली बघा, इकडे ठेवली खिडकीमध्ये. आणि इकडे कडीपत्त्याचं झाड होतं, पण ते जळून गेलं. कोरपड आली चांगली. तर इकडं भांडे वगैरे असे लावले, हे बघा इकडं असं भांडे लावायला हे एक असं लावलेलं आहे इथं, हे बघा असं किचनच्या वर एक कडापा लावलेला आहे. तर त्याच्यावर मस्तपैकी डबे वगैरे पातेले वगैरे असे बसतात. आणि इकडून मांडणी लावलेली, इकडे हे मोठे पातेले डबे आणि काय आपलं किराणाच्या म्हणजे हे असेल तर ह्या बरण्या अशा इथं लावलेल्या आहेत. आता किराणा संपत आला आहे, थोडासा भरावा लागेल. हे बघा हे असे लावलेलं आहे सगळं मांडणी वगैरे. इकडं माठ ठेवलेलं आहे पाणी भरून. आणि इथं हे छोटंच आहे, इथं काय माठ बसत नाही आहे, मोठा माठ आहे आपला मटका. तर ही जागा जरा कमी पडते, तर मग इथं काय ठेवला नाही, ते खालीच ठेवलेलं आहे मी.
तर आपलं कालवण होतं आहे तयार आता. झाकण ठेवते आता त्याच्यावर. तयार होतं आहे. मी आता इकडे बसले जरा खुर्चीवर आणि हा दरवाजा आहे इकडं बाहेर असा आहे इकडं. तर बसले, थोडं गरम झालं आहे मला, तर फॅनच्या हवेला जरा बसले मी. तर बघत जा व्हिडिओ, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि कसे व्हिडिओ बनवायचे ते पण सांगा कमेंटमध्ये. तर जसा वेळ भेटेल तसा मी टाकते व्हिडिओ, तर बघत जा नक्की, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकते ते पण बघत जा. तर आणि कुठून कुठून बघतात आपले व्हिडिओ तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जे नवीन असतील आपले भाऊ बहीण ते सबस्क्राईब करा, लाईक करत जा, कम कमेंट करा चांगल्या. तर बसले आता थोडं निवांत, आता जेवण करायचं आणि थोडा आराम केल्यामुळं, झोप झाल्यामुळं जरा बरं वाटतंय. आणि माझ्या डोळ्याला पण खूप त्रास होतो आहे, चष्मा पण आहे पण खूप त्रास होतो आहे डोळ्याला. कंटिन्यू लावायला सांगितलं आहे, चोवीस तास म्हणजे लावायला सांगितलं आहे डोळ्याला, पण मी काही लावत नाही, कधीतरी लावते, असं रोज रोज लावायला पाहिजे. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये आणि कसे बनवायचे ते पण सांगा. तर आपलं चॅनल आता सुरू करून आता बरेच वेळ दिवस झालेत, वर्ष झाले, तर एक दीड वर्ष होऊन गेलं आहे. तर मध्ये मध्ये गॅप पडल्यामुळं मग ते म्हणजे चालत नाहीत व्हिडिओ. तर मध्ये दोन चार महिने काही व्हिडिओ टाकले नाही, नाही तर आत्तापर्यंत तर तेवढा टाईम पूर्ण झाला असता, पण व्हिडिओ टाकले नाहीत, त्यात माझंच नुकसान असं होतं. असं वाटायचं जाऊ द्या, नको व्हिडिओ काढायला, नको ते बंदच करून टाका. पण बंद केलं तर मग काही उपयोग नाही त्याचा, त्याच्यातून आपल्याला दोन पैसे भेटते ना अशी आपल्याला वाटते, त्याच्यामुळे आपले प्रयत्न चालू आहेत आणि प्रयत्न चालू ठेवायचे.
तर तुम्हाला कसे व्हिडिओ आवडते म्हणजे तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कमेंट केल्या तर तुमच्या समजा कमेंटचं उत्तर देता येतं. समजा आपण चांगल्या कमेंट केल्या तर चांगलं त्याच्यावर बोलू शकतो. तुम्ही समजा काय विचारता आणि काय कमेंट करताना आपल्याला त्याच्यावर पण बोलता येतं, असं आहे. तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आणि एवढे काय म्हणजे माझे व्हिडिओ मोठे पण नसते, तर दहा पंधरा मिनटाचे नसते, तर आपलं दोन तीन मिनटाचे चार मिनटाचे असते. तर हेच आपलं घरातलं दाखवते, बाकी काही नाही. तर चला मग कसे वाटते सांगा व्हिडिओ आणि कसे बनवायचे ते पण सांगा कमेंटमध्ये. तर चला ठेवते, बाय बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.